हरिभक्त पारायण वाबळे महाराज यांच्या कीर्तनाने अनिष्ट चाली रूढी अंधश्रद्धेवर केला प्रहार. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता जाणून घेऊया सविस्तर माहिती. महिलांचे हक्क अधिकार या अनेक विषयावर वाबळे महाराज यांनी कीर्तनातून महत्त्व पटवून दिले. आदर संविधानाचा, जागर कीर्तनाचा. पंचशील सोहळ्याचे आयोजन शरद नाना चित्तारे यांनी आयोजित केले होते. या अनोख्या उपक्रमाची संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा होत असून भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष काँग्रेसचे विद्यमान खासदार चंद्रकांत हंडोरे यांनी देखील वाबळे महाराजांच्या कीर्तनाची संपूर्ण महाराष्ट्रात गरज असून वाबळे महाराजांचे कीर्तन सामाजिक संघटनेच्या वतीने पुढील काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या कीर्तनाचे आयोजन करू, असंही चंद्रकांत हंडोरे बोलताना म्हणाले.
थोडंसं आणि महाराजांना विनंती आहे.
शिंके लांबविले दुरी होतो तिघांचे मीवरी. तुम्ही वारे दोहीकडे. दहीहंडी फोडायला द्या, हातोडी द्या, हातोडी नाही. हांडोरे साहेब, तुम्ही ऐक्याची दहीहंडी फोडा. तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोनी गडे वाहती त्या धारा तुम्ही वारे
दोहीकडे मुख पसरोनी गडे,
तुका म्हणे हाती टोका आणि का उरोने दिलो.
तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोनी गडे.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोली
महाराज तुम्ही सीता
भैरवी म्हणा.
पाया
वा वा पैलवान.
राखा पाया
तो विचार आम जनतेपर्यंत जाईल आणि वाबळे महाराजांनी सांगितल्याप्रमाणे मग मराठा असेल, मुसलमान असेल, बाकीचे सगळे असतील, त्यांच्या हातामध्ये काठ्या लाठ्या तलवारी घेण्याचा प्रश्नच उद्भवणार नाही. आणि म्हणून अशा प्रबोधनाच्या कार्यक्रमातनं जनतेमध्ये जनजागृती निर्माण करणं अत्यंत आवश्यक आहे. महाराष्ट्रातला हा वारकरी संप्रदाय की ज्या संप्रदायानं सर्व धर्म समभावाची भूमिका घेतली, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, संत तुकाराम महाराज असतील, संत गाडगे बाबा असतील, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, चोखामेळा असतील, नामदेव महाराज असतील, या सगळ्या महापुरुषांनी या देशातल्या या राज्यातल्या जनतेला नेहमीच समतेचं समतेचा विचार दिलेला आहे, बंधुत्वाचा विचार दिलेला आहे, सर्वांना एकत्रित घेऊन जाण्याचा विचार दिलेला आहे. आणि ही गेली चार साडेचारशे वर्षाची परंपरा वारकरी संप्रदायानं आजही टिकवून ठेवलेली आहे.
आज कुठल्याही राजकीय नेत्यांच्या सभेमध्ये लोकांना पैसे देऊन बोलवावं लागतं, तरी सभेमध्ये माणसं जमत नाही. ते.
Maharashtra Police News चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन बातम्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.